हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना, आज मी काही comments वर video बनवणार आहे. तर एक comments होती की तुम्हाला मी comments वाचून दाखवते आणि ते स्क्रीनशॉट पण देईल. दीपिकाची होती, आशू असंच विचारते बघ, माझ्यासोबत असे होतं की एक्झाम्पल देते तुला की मी मेहंदी क्लास जॉईन केला आहे आणि त्या कामासाठी वेळ लागतो आणि मूड पण छान लागतो आणि घरात कामं असतात आपल्याला. घरात काम केलं तर मेहंदी काम करायचा मूड जातो आणि मेहंदी काम केलं तर मग घरातल्या कामाला उशीर होतो. तर तू जेव्हा सगळं काम करायची तेव्हा तू पहिल्यांदा कोणतं काम करायची? मी लॉग बघायची तर तू पहिल्यांदा ब्लाऊज स्टिचिंग करायची. आता ना ही माझी सबस्क्रायबर खूप जुनी आहे, तर त्याच्यामुळे तिने माझी पहिली जर्नी पण बघितलेली आणि मी आधीच्या व्हिडिओत पण सांगितलेलं आहे की त्यावेळेस मी ब्लाऊज स्टिचिंग वगैरे कसं करायचे. तर त्याच्यामुळं मग तिने मला हे comments विचारले. तर खरं आहे, घरात जेव्हा आपल्याला खूप काम असतं ना, तर असं दुसऱ्या कामासाठी आपल्याला वेळ देता येत नाही. तर मग मी त्यावेळेस कसं नियोजन करायचे मी तुम्हाला सांगते. 2017, 16, 17, 18 साली सांगते तुम्हाला. तर हे 3 वर्षांना मी खूप जास्त स्ट्रगल केलेलं आहे. 16, 17, 18, 19 पण म्हणू शकता. पण जसं 19पासून स्टार्ट झालं ना, तर तेव्हापासून माझी लाईफ चेंज झाली. म्हणजे जवळजवळ 4 एक वर्ष मी स्ट्रगल केला. म्हणजे 15, 16, 17, 18 हे 4 वर्षातच मग इतकं स्ट्रगल केलं ना, तर मग हे सगळं तुम्ही आता बघू शकता. त्याच्यानंतर माझी लाईफ एकदम बेटर झाली. तर मग मी कसं नियोजन करायचे, कसं काय करायचे ते सगळं सांगते तुम्हाला ना. तर जेव्हा माझं लग्न झालं ना, तर आम्ही तिकडं कारखान्याच्या रूममध्ये राहायचो. म्हणजे 2 रूम होती, म्हणजे स्लॅबच्या होत्या, छोटे छोटे 2 रूमच्या खोल्या होत्या. आणि मी मशीन काम करायचे, मिस्टर जायचे कारखान्यामध्ये कामासाठी, म्हणजे जॉबसाठी जायचे थोडक्यात. आणि त्यानंतर मग घरातलं काम सगळं साहजिक मीच करणार, कारण मिस्टर सकाळी जायचे 8 वाजता, तर मग जेवणासाठी यायचे 12 वाजता आणि संध्याकाळची सुट्टी व्हायची 5:30ला, म्हणजे येता येता त्यांना 6 वाजून जायचे. तर मग मी हे सगळं घराचं कामातलं नियोजन कसं करायचे तेच तुम्हाला सांगते. सकाळी सकाळी आणि कारखान्याच्या रूममध्ये तिकडं कसं असायचं, एकदम पहाटेच पाणी यायचं 5:30ला. तर मग मी उठायचे 5:30ला, 5:30ला आणि उठायचे, इतकं जीवावर यायचं माझ्या अक्षरशः, तरी पण मी उठायचे. आणि खरं तर जेव्हा आपण लवकर उठतो ना, तर त्यावेळेसच खूप कामाचं नियोजन होतं, त्यावेळेसच माझं खूप जास्त काम व्हायचं. आता लेट उठल्यामुळे इतके जास्त काही कामं होत नाही. त्यावेळेस मी इतके लवकर उठायचे ना, म्हणजे आता असं वाटतं की त्यावेळेस आपल्याला उठायचं कंटाळा यायचा, पण तेच खूप भारी होतं. म्हणजे खूप जास्त काम व्हायचे आणि तेच आता फळ आपल्याला बघायला भेटतं असं पण मला वाटतं. तर मी 5:30ला उठल्याच्या नंतर मग ते पाणी वगैरे भरून जायचं, तर उरायचे खूप कामं तुम्हाला सांगते. ब्लाऊज माझ्याकडे खूप सारे शिवायला यायचे. मी ना त्यानंतर क्लास पण सुरू केले होते, म्हणजे बायांचे क्लास, बायकांचे क्लास घ्यायचे. आणि माझं काही नवीनच लग्न झालेलं होतं, त्याच्यामुळं मग माझ्याकडे सगळे माझ्या पुढच्या एजेसच्याच बाया होत्या, लेडीज होत्या क्लाससाठी. आणि त्या क्लासला बायका यायच्या. त्याच्यानंतर ब्लाऊज पण द्यायचे राहायचे खूप सारे. ब्लाऊज कधी शिवायचे आणि मला कंटाळा नव्हता येत का क्लास घ्यायचा आणि स्वयंपाक घरातलं करायचा. तर खरं सांगते, एवढं म्हणजे कंटाळा तर खूपच यायचा, पण मी कसं नियोजन करायचे, सकाळी उठलेलं पाणी वगैरे भरून झालं का त्याच्यानंतर पहिले माझं माझं ब्लाऊज शिवायलाच मी बसायचे. म्हणजे बाकीचे सगळं कामं तसंच सगळं तसंच पडून द्यायचे. त्याच्यानंतर मग ब्लाऊज एखादा ब्लाऊज शिवून झाला, अर्जंट वगैरे द्यायचा असेल तर मग ब्लाऊज द्यायचा असेल तर तो ब्लाऊज शिवून घ्यायचा. आता मिस्टर 12 वाजता जेवायला येणार म्हटल्यावर मग मी 11पर्यंत तेवढं थोडंफार शिवून घ्यायचे आणि 5:30ला उठायचे, म्हणजे म्हणजे 6:30च्या पुढून माझा तेवढा वेळ मोकळा असायचा. तर त्यावेळेस मी ना ब्लाऊज बरेच शिवून घ्यायचे. त्याच्यानंतर मग मी यूट्यूबचं पण चालू केलं होतं त्यावेळेस, तर थोडंफार यूट्यूबचे पण व्हिडिओ तेच जे शिवायचे ते शूट करायचे मग मी. आणि त्याच्यानंतर मग तेवढा वेळ असायचा माझ्याकडं सकाळचा ब्लाऊज शिवण्यासाठी. मग त्यावेळेस म्हणजे खूप सारे ब्लाऊज होऊन जायचे, बरेच असे होऊन जायचे. त्याच्यानंतर मी बायां क्लासला माझ्याकडे यायच्या ना, त्यांना मी 2चा टायमिंग दिला होता. तर मग मला त्यावेळेस 2पर्यंत स्वयंपाक करून, भांडी करून हे सगळं ॲडजस्ट करावं लागायचं. तर मग मिस्टर 12ला यायचे राहायचे, तर मग मी ना 11पर्यंत शिवायचे आणि त्याच्यानंतर 1 तास स्वयंपाकात जायचा माझा. मग 1 तास स्वयंपाक केला ना तर मग 12 वाजता मिस्टर यायचे. तर मग सकाळी ब्लाऊज शिवून, पाणी भरून, त्याच्यानंतर मग स्वयंपाक करून कंटाळाच यायचा. साहजिक सगळ्यांनाच कंटाळा येतो. ब्लाऊज शिवला तर सगळ्यात जास्त कंटाळा येतो, कारण की म्हणजे खूप वेळ बसावा लागतो आणि खूप किचकट काम असतं ते. तर मग कंटाळा यायचा. तर मग राहायचे माझे भांडे आणि धुणं. तर मग मी ते भांडे घासणं गरजेचं गरजेचं असतं का, तर मग मी भांडे वगैरे घासून ते सगळं करून घ्यायचे, स्वयंपाक वगैरे होऊन जायचा. तर मग मी कपडे तसंच ठेवायचे आणि कपडे डायरेक्ट संध्याकाळी सगळं काम झालं माझं, ब्लाऊजचं काम झालं, क्लासच्या बायका गेल्या का मग मी खूप संध्याकाळी ना धुणं धुवायचे. आणि तुम्हाला सांगते अक्षरशः एकदा ना मी बाहेर धुणं मळ्यात घालायला गेले तर एक आजी रस्त्याने चाललेल्या होत्या आणि ओळखीच्या नव्हत्या, पाळखीच्या नव्हत्या. मी सगळ्यांना सांगितलं, म्हणजे तो जोक सांगितला मम्मीने त्यांना, म्हणलं अगं मी आज कपडे वाळत घालत होते आणि त्या आजी मला म्हणत्या हा कोणता बाई धुण्याचा टाईम म्हणे, ही काय वेळ राहिली का धुण्याची, असं तसं म्हणजे हसत होत्या मला थोडक्यात, का इतक्या संध्याकाळचं ही धुणं धुते. आणि लोकांना पण असं वाटायचं की हे दोघंच आहे मग एवढा हा टाईम. पण मग माझं बाकीचं काम राहायचं, मला ब्लाऊजचं काम राहायचं, तर मग मी ब्लाऊजच्या कामाला जास्त प्राधान्य द्यायचे घरातल्या कामापेक्षा. घरातल्या मग थोडक्यात आपण असं म्हणू शकतो, आता भांडी धुणं करणं गरजेचं आहे आपल्याला, पण त्या कामाला आपण प्रोत्साहन दिलं तर मग आपल्याला बाकीचे पैसे कमवायचे आपल्याला कामं होत नाही, म्हणजे आपल्याकडे पैसा येत नाही. आपण धुणं भांडे स्वयंपाक फरशा हे करत बसलो होतो. आणि एका स्त्रीला तर गरजेचंच असतं हे सगळं घरातलं करणं. आपण नाही केलं तर मग कोण करणार असं आपल्याला वाटतं. आणि मग घरातलं स्वच्छता ठेवणं, सगळं पूस पास हे तर खूप बाकीचे कामं असतात. तर मग मी ना त्या कामाला नंतर नंतर मी म्हणजे पेंडिंग ठेवायचे आणि ब्लाऊजचं करून घ्यायचे. ज्या कामातून आपल्याला पैसा येईल ते काम मी आधी करून घ्यायचे. माझ्या क्लासच्या बायकांचे, क्लासला म्हणजे क्लासचे जे असायचे ना ते करून घ्यायचे. त्याच्यानंतर ब्लाऊज शिवून घ्यायचे आणि माझा video एडिटिंग वगैरे पण मी करून घ्यायचे. त्याच्यानंतर मग मला खूप जास्त लोड यायला लागला. म्हणजे आता त्या म्हटल्या ना की खूप कंटाळा येतो, खूप थकल्यासारखं होतं. मग मला अक्षरशः ना त्या कामाकडे इच्छाच व्हायची नाही किंवा मग ते केलं तर मग ह्या कामाकडे इच्छा व्हायची नाही, एकदम थकल्यासारखं व्हायचं. तर मग मी म्हटलं आता मी ना कामाला एखादी बाई ठेवणार आहे. आणि मग म्हटलं आता खूप जास्त काम पडतं, तर ह्या कामातून आपल्याला तर काही पैसे मिळत नाही, ह्याच कामाला आपण प्राधान्य दिलं तर आपण इकडचे पैसे वगैरे काहीच कमवणार नाही. असंच कायमचं धुणं भांडे काम करणार, घरातलं करणार, म्हणजे एक हाऊसवाईफ थोडक्यात. पण ते पण म्हणजे गरजेचंच असतं करणं, असं काही नाही. पण मग त्या कामात जर केलं असतं तर मग मी ब्लाऊजचं नसतं केलं, मला थकल्यावानी व्हायचं. तर मग मी म्हणलं आता मी काही करून कामाला बाई ठेवणार आहे. आणि मग मी ना सुरेखाताईला तेव्हा आमचे फोन व्हायचे ना, तर सुरेखाताईला म्हटलं आता मला ना एवढं सगळं ॲडजस्ट नाही होत. सुरेखाताई त्यावेळेस काहीच नव्हते असं ब्लाऊजचं वगैरे करायचं. ती मग मला हसायला लागली, म्हणजे अगं दोघांचंच काम आणि एवढी बाई ठेवायची कामाला. म्हटलं अगं दोघांचं आहे, पण मग मला हे काम नाही होत, मग ते कंटाळा यायचा, असं व्हायचं मला. म्हणजे खरंच त्यांनी जशी कमेंट केली ना सेम तसंच मला व्हायचं की ते काम करत बसलं का हे नाही व्हायचं, हे करत बसलं का ते नाही व्हायचं. मग आपल्याला पैसे कमवणं तर गरजेचंच असतं, साहजिक सगळेच गरजेचं असतं, पैसे गरजेचं असतं, घरातलं काम होणं पण गरजेचं असतं. पण आपण घरातलं काम दुसऱ्यांकडून करून घेऊ शकतो पैसे देऊन, पण आपल्याला कोणी पैसे कमवून देणार नाहीये हा विचार डोक्यात ठेवायचा की आपण म्हणजे आपल्याला आहे ते कोणी पैसे कमवून देणार आहे का, नाही देणार, ते आपल्याला कमवायचे असतात, म्हणून ते आपण स्वतः कमवायचे असतात. तर मग म्हटलं आपण स्वतः पैसे कमवू, हे काम तर आपलं दुसऱ्यांकडून पण करून घेऊ शकतो. तर मग मी कामाला बाई ठेवली आणि तिथून पुढं मग मला म्हणजे खूप वेळ ब्लाऊज शिवायला, क्लासच्या बायकांना, यूट्यूबला देता आला. आणि त्यावेळेस ना मिस्टरांची मदत नव्हती होत मला, कारण की मिस्टर जास्त करून ड्युटीवर जायचे आणि साहजिक नवीन नवीन आमचं लग्न झालं ना, तर त्यावेळेस कसं बाकीचे जेंट्स असतात ना तसेच माझे मिस्टर होते. म्हणजे घरातल्या कुठल्याच कामाला असं नाही का म्हणजे नव्हते हात लावत, स्वयंपाक नाही, स्वतःचं जेवण नाही का आपण म्हणतो वाढून घेणं, सकाळी सकाळी आंघोळ असली तर टॉवेल वगैरे सगळं नेऊन देणं, आंघोळीला पाणी उतरून देणं. तर माझे मिस्टर पण खरं सांगते असेच होते पहिले सुरुवातीला, असं बाकीचे जेंट्स लोक असतात ना तर तसेच मिस्टर पण होते. पण मग हळूहळू त्यांना पण समजत गेलं की मग ही जर आपलंच घरातलं सगळं करता राहिली तर मग हिला हे काम नाही होत, येऊन एकच होतं, पैसे नाही येत. मग त्यांना समजायला लागलं की काही काही गोष्टी आपण स्वतः करून घ्यायच्या, म्हणजे स्वतःचं जेवण म्हणजे. मग त्यानंतर आहे ना मला ते हेल्प करू लागायला लागले थोडं स्वयंपाकात, असं नॉनव्हेज बनवण्यामध्ये, बाकीचं व्हेजमध्ये ते जास्त करून काही बनवत नाही, पण नॉनव्हेज वगैरे असलं ना मग ते बनवायचे. आणि त्याच्यानंतर मग स्वतःचा सकाळी सकाळी आंघोळीला पाणी उतरून घेणं, टॉवेल, मग हे त्यांचं त्यांचं ते करून घ्यायला लागले. स्वतःला जेवण वगैरे स्वतः स्वतः वाढून घ्यायला लागले. म्हणजे असं पहिले पहिले जे नव्हते करत ना, ते हळूहळू त्यांच्यात थोडंसं म्हणजे बदल झाला, त्यांना समजायला लागलं की हिला पण हे काम असतं. आणि झालं, हे आम्ही दोघं होतो म्हणून. आणि जर एकदम छोटं बाळ असेल ना एखाद्याला, तर ह्या गोष्टी पॉसिबल होत नाही. कामाला जरी पण बाई असली ना, तरी मग त्या बाळाकडेच लक्ष देणं गरजेचं असतं. म्हणजे पैसे कमवणं थोडंसं आपल्याला पेंडिंगच ठेवायला लागतं. म्हणजे आपण बाळ बघून पैसे कमवणं बघून मग पुन्हा अजून थकल्यासारखं होतं. तर मग दोघं असल्यावर ह्या गोष्टी खूप पॉसिबल होतात. तर मग आता बेबी झाल्याच्या नंतर साहजिक आहे, आता पुन्हा आम्हाला जास्त करून तुम्ही बघत असाल, आत्ता विरा थोडी मोठी झाल्यावर माझे व्हिडिओ थोडी कंटिन्यू यायला लागले. त्याच्यानंतर मग बाकीच्या कामाला आपल्याला लहान बाळ असल्यानं शक्य नसतं. थोडे मोठे मुलं झाले ना, तर मग आपण ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा करू शकतो, पैसे वगैरे पुन्हा कमवू शकतो. पण ज्यावेळेस छोटं बाळ असतं ना, एखाद्या वर्ष होईपर्यंत तर नाहीच ॲडजस्ट होतं. हे सगळं मी माझ्याबद्दल सांगितलं, ज्याचे त्याचं वेगवेगळं असतं. मला जे घडलं म्हणजे त्यावेळेस पण आम्ही दोघं होतो, तर त्यावेळेस मग मी असं ॲडजस्ट केलं. त्याच्यानंतर त्यावेळेस जर मला बेबी असता तर मग मला ह्या गोष्टी तर पॉसिबल नसतंच झालं, ब्लाऊज वगैरे शिवणं. कारण आता तुम्ही बघितलं असेल, मी ब्लाऊज शिवायला सुरुवात केली तर वीराला बघून पॉसिबलच नाही होत. मधूनच मी ब्लाऊजचे video टाकते, मधूनच पेंडिंग होतात, मधूनच टाकते, कारण वीरा करूच देत नाही काम. आता थोडीशी मोठी झाली, आता ती चालायला लागली ना, इकडे तिकडे फिरते, तर थोडा वेळ भेटतो. तर लहान होती ना, मग एकदम तिच्याजवळच बसणं, उठणं, तिला पकडणं, चालायला लागली कधी पडणार म्हणून, तर ह्या गोष्टी असतात. तर त्याच्यामुळे त्या गोष्टी पॉसिबल नाही होत. तर त्याच्यामुळं छोटे मुलं असले तर ह्या गोष्टी पॉसिबल नाही होत. पण मुलं थोडे मोठे झाले ना, म्हणजे 2-1 वर्षाचे, तर त्याच्या पुढून तर मग ह्या गोष्टी तुम्ही पैसे पुन्हा कमवू शकता. म्हणजे आता मी पुन्हा थोडं मला फ्री झाल्यासारखं वाटायला लागलं, कारण की 1 वर्ष ना असं म्हणजे ह्या गोष्टीचं मला असं म्हणजे काहीच आणि त्या गोष्टी आपण जास्त इंटरेस्ट पण नाही घेत पैसे वगैरे कमवण्या का, खरं सांगते. आपल्याला असं वाटतं आपलं बाळ म्हणजेच आपलं काही जग आहे असं वाटतं, त्यामुळं आपण जास्त काही ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. त्यामुळं मग तो एक भाग असतो, ज्यांना लहान मुलं असतात ना तर नाही पॉसिबल होत. थोडे मोठे झालं तर मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला पैसे खरंच कमवायचे असेल, घरातलं काम करून ह्या गोष्टी कमवता नाही येत पैसे, तर त्याच्यामुळे घरातल्या कामाला एखादी बाई वगैरे ठेवायची आणि आपण पैसे कमवायचं. म्हणजे तुमचा जो काही बिझनेस असेल, आता समजा तिने मेहंदी क्लास केला तर त्या गोष्टीकडे तिने जास्त करून लक्ष दिलं पाहिजे. आणि आज ना उद्या ती त्यातून पैसे कमवणार, म्हणजे आज ना उद्या तुम्ही त्याच्यातून पैसे कमवणारच आहे. त्याच्यामुळे थोडंसं ते कामाला कमी प्राधान्य द्यायचं आणि आपण पैसे कमवण्याचं काम असतं ना, तर ते कामाकडे आपण जास्त प्राधान्य द्यायचं. म्हणजे ते पैसे आपण स्वतः कमवू शकतो, हे काम तर आपण घरातले असतात ना ते दुसऱ्याकडून पण करून घेऊ शकतो असं. आणि एकदा का सगळं सेट झालं का मग काही टेन्शन नसतं. तर मग मी ना असंच कामाचं नियोजन केलं होतं. मला घरातलं काम बघून ते काम होत नव्हतं, तर त्यामुळं मग मी कामाला बाई ठेवली आणि मग ह्या कामाला जास्त प्रोत्साहन दिलं मी. कारण की साहजिक सगळ्यांचंच तसंच होतं. आता शिवून इतकं जास्त प्रमाण सोडून थकतं, कारण की कस्टमर्स लेडीज असतात ना, त्यांना एकदम परफेक्ट टू परफेक्ट ब्लाऊज पाहिजे. इथं सेल झाला, इथं सेल झाला, इकडं हा तिकडं ते, हा गळा पाहिजे, तुम्ही हे गळे दाखवा, तुम्ही ते गळे दाखवा.
असा शिवायचा, तसा शिवायचा. म्हणजे एक कस्टमर आला ना समजा, तर बरंच खूप वेळ त्या व्यक्तीला द्यावा लागतो. त्यामध्ये खूप डोकं हँग होऊन जातं. पुन्हा शिवायचा, पुन्हा झाल्याच्यानंतर फिटिंग, त्यांना हे पाहिजे ते पाहिजे, याच्यामध्ये खूप डोकं लावायला लागतं. ते थकण्याचेच काम आहे. असं काही नाही की ब्लाऊज शिवले म्हणजे ते आले, त्यांचा ब्लाऊज घेतला आणि दिला, असं नसतं. त्यांना पण कस्टमर आल्याच्या नंतर त्यांना वेळ द्यावा लागतो, सांगायला लागतं, असं असतं. म्हणजे प्रत्येक कामात असंच असतं. तर त्याच्यामुळं मग मी जास्त ना थकायचे पण, क्लास पण घ्यायचे. मग मी म्हटलं माझ्या ब्लाऊजची जी शिलाई येईल ना तर ती मी ते कामावाल्यांना देईन आणि जे क्लासचे पैसे होतील ना ते मला उरतील उलट. तर त्याच्यामुळं मग मी कामाला बाई ठेवून टाकली होती. तुम्ही पण तसंच करू शकता. जर तुम्हाला ॲडजस्ट नाही झालं ना तर सरळ कामाला बाई ठेवायची. आणि मग होतो काय प्रॉब्लेम का, कामावाल्यांना खूप पैसे जातात, आपण तिकडं पैसे देण्यापेक्षा स्वतःच करा असं खूप जणींना वाटतं. पण मग तिकडं जेवढे पैसे जातात ना त्याच्या दुप्पट कधी कधी आपण इकडे कमवून पण निघतो. आणि पण मग काही ना असं वाटतं की तिकडेच पैसे जातात, मग त्याच्यामुळे ते नाहीच लावते मी, खरं सांगते. पण तुम्ही एखाद्या वेळेस ट्राय करून बघा, तिकडच्या कामापेक्षा तुम्ही इकडच्या कामाला जास्त वेळ द्या. म्हणजे पैसे तुमचा जो काही असेल कामाचा बिझनेस, पैसे कमवण्याचा, तर त्या कामाला वेळ द्या आणि त्या कामाला बाई ठेवा, धुणं भांडे फरशा. आणि मग एखादा महिना ट्राय करून बघायचं आणि नाही जमलं तर मग तुमचं तुम्ही पण करू शकता.